नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Nalanda Academy यूट्यूब चॅनलवर. आज आपण तलाठी परीक्षा 20 ऑगस्ट 2023 शिफ्ट 1चे जनरल नॉलेजचे प्रश्न घेणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरू करूया. प्रश्न पहिला, खालीलपैकी कोणता पर्याय कुमायूं हिमालयाचे अचूक वर्णन करतो? याचे योग्य उत्तर आहे सतलज आणि काली नद्यांच्या दरम्यान असलेला हिमालय. तसेच तिस्ता आणि दिहांग नद्यांच्या मध्ये असलेला हिमालयाचा भाग आसाम हिमालय म्हणून ओळखला जातो. प्रश्न दुसरा, एप्रिल 2023मध्ये हिमाचल सरकारने संजीवनी योजना सुरू केली. खालीलपैकी कोणते कृषी कार्य करणाऱ्या शेतकऱ्यांना लाभ पुरवणे हे या योजनेचे उद्दिष्ट आहे? याचे योग्य उत्तर आहे दुग्ध व्यवसाय आणि पशुधन. प्रश्न तिसरा, खालीलपैकी कोण या केरळच्या मालाबार प्रदेशातील महिला संघांच्या प्रमुख नेत्या आणि अखिल केरळ महिला लीगच्या संस्थापक सदस्यांपैकी एक आहेत? याचे योग्य उत्तर आहे AV Kuttimalu अम्मा. प्रश्न चौथा, स्नायूच्या आकुंचनमध्ये कोणते खनिज घटक आवश्यक भूमिका बजावतो? याचे योग्य उत्तर आहे कॅल्शियम. प्रौढ मानवी शरीराच्या वजनाच्या 1 ते 2% कॅल्शियमचे प्रमाण असते. शरीरात एकूण कॅल्शियमपैकी 99% अधिक कॅल्शियम दात आणि हाडांमध्ये आढळते. प्रश्न पाचवा, खालीलपैकी कोणाला स्त्री पुरुष तुलना, स्त्री पुरुष आणि पुरुष यांच्यातील तुलना या कार्यांसाठी ओळखला जातो? याचे योग्य उत्तर आहे ताराबाई शिंदे. 1882 साली ताराबाई शिंदे यांनी स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ लिहिला. ताराबाई शिंदे हे एक स्त्रीवादी लेखिका व सत्यशोधक समाजाच्या कार्यकर्ता होत्या. ताराबाई शिंदे यांचा जन्म 1850मध्ये बापूजी हरी शिंदे यांच्या घरी बुलढाणा या ठिकाणी झाला. त्यांचे वडील बापूजी हरी शिंदे सत्यशोधक समाजाचे सदस्य होते. प्रश्न सहावा, मे 2023मध्ये कोणत्या मंत्रालयाने पोषण भी पढाई भी योजना सुरू केली? याचं योग्य उत्तर आहे महिला आणि बाल विकास मंत्रालय.
प्रश्न सातवा, नागरिकत्व अधिनियम 1955च्या कोणत्या अनुसूचीत एखाद्या परदेशी व्यक्तीला नागरिकरणाद्वारे भारताचे नागरिकत्व प्राप्त करण्यासाठी आवश्यक असलेल्या इतर पात्रांना नमूद केलेले आहे? याचे योग्य उत्तर आहे तिसरी अनुसूची. 1955मध्ये भारतात नागरिकत्व कायदा मंजूर झाला. भारतीय राज्यघटनेच्या अनुच्छेद 5 ते 11 म्हणजेच की भाग 2 द्वारे एखाद्या व्यक्तीला भारताचा नागरिक म्हणून प्रदान दिले केले जाते. प्रश्न आठवा, ऑक्टोबर 2022मध्ये प्रकाशित झालेल्या The MS Dhoni Way Leadership Master Class from the Master of the Craft या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? याचे योग्य उत्तर आहे रजन नारंग आणि भूमिका चंद्र. प्रश्न 22वा, सॉरी, प्रश्न नववा, 2022च्या अहवालातील भारतीय हवामानाबाबतच्या विधानानुसार वर्ष 1901पासून वर्ष 2022 हे भारतासाठीचे सर्वाधिक उष्ण वर्ष आहे. याचे योग्य उत्तर आहे पाचवे. 2022च्या अहवालातील भारतीय हवामानाबाबतच्या विधानानुसार वर्ष 1901पासून वर्ष 2022 हे भारतासाठी पाचवे सर्वाधिक उष्ण वर्ष आहे. खालीलपैकी कोणत्या प्रकरणामध्ये भारताच्या सर्वोच्च न्यायालयाने राज्यघटनेच्या अनुच्छेद 368मध्ये नमूद केल्यानुसार मूलभूत हक्क हे संसदेच्या दुरुस्ती अधिकाराच्या कक्षेबाहेर असल्याचा निर्णय दिला? याचे योग्य उत्तर आहे गोलकनाथ प्रकरण. गोलकनाथ विरुद्ध पंजाब राज्य हे 1967च्या भारतीय सर्वोच्च न्यायालयाचे खटला आहे, ज्यामध्ये न्यायालयाने असा निर्णय दिला की संसद संविधानातील कोणत्याही मूलभूत अधिकारांना कमी करू शकत नाही. प्रश्न 11वा, खालीलपैकी कोणत्या प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने लोकसेवकाची मालमत्ता, संपत्ती आणि दायित्वे यासारखी माहिती ही माहिती अधिकार अधिनियमाच्या कक्षेत येत नाही असे निर्णय दिला आहे? याचे योग्य उत्तर आहे गिरीश रामचंद्र देशपांडे विरुद्ध केंद्रीय माहिती आयोग आणि इतर. गिरीश रामचंद्र देशपांडे विरुद्ध केंद्रीय माहिती आयोग आणि इतर या प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने लोकसेवकाची मालमत्ता, संपत्ती आणि दायित्वे यासारखी माहिती ही माहिती अधिकार अधिनियमाच्या कक्षेत येत नाही असा निर्णय दिला होता. प्रश्न 12वा, मार्च 2023मध्ये ठाटरी प्रदेशात जमीन खचल्याची नोंद केली गेली. ही जमीन खचण्याची घटना कोणत्या राज्य व किंवा केंद्रशासित प्रदेशात घडली? उत्तर आहे जम्मू आणि काश्मीर. ठाठरी हे जम्मू आणि काश्मीरच्या भारतीय केंद्रशासित प्रदेशातील डोडा जिल्ह्यातील एक शहर आहे. प्रश्न 13वा, डिसेंबर 2022मध्ये प्रश्न 13वा, डिसेंबर 2022मध्ये महाराष्ट्राने खालीलपैकी कोणते विधेयक पारित केले? याचे योग्य उत्तर आहे लोकायुक्त. प्रश्न 14वा, द्विकल्पीय पठारावरील काळ्या मृदेच्या निर्मितीसाठी खालीलपैकी काय जबाबदार आहे? याचे योग्य उत्तर आहे ज्वालामुखीय उत्पत्ती. प्रश्न 15वा, शरीराद्वारे अन्न स्रोतातून शोषून घेतलेल्या प्रथिनांच्या प्रमाणाचे वर्णन करण्यासाठी कोणती संज्ञा वापरली जाते? याचे योग्य उत्तर आहे जैवमूल्य. प्रश्न 16वा, इंटरनेटशी कनेक्ट असलेल्या प्रत्येक संगणकाची ओळख ने स्पष्ट होते. याचे योग्य उत्तर आहे IP address. IP address म्हणजेच की इंटरनेट प्रोटोकॉल. IP address हा एक पत्ता आहे जो संगणक इंटरनेट किंवा लोकल नेटवर्कशी कनेक्ट झाल्यावर त्याला दिला जातो. <clears throat> प्रश्न 17वा, खालीलपैकी कोणती विधाने ही मार्च 2023मध्ये सुरू करण्यात आलेल्या मुख्यमंत्री वृक्षसंपदा योजनेबाबत सत्य आहेत? विधान 1, छत्तीसगडने ही योजना सुरू केली होती. विधान 2, 5 एकरपर्यंतच्या भूभागावर वृक्ष लागवडीसाठी राज्य सरकार 80% अनुदान देईल. विधान तिसरे, 5 एकरहून अधिक भूभागावरील वृक्ष लागवडीसाठी राज्य सरकार 50% आर्थिक अनुदान देईल. याचे योग्य उत्तर आहे 1 आणि 3, म्हणजेच की विधान 1 आणि विधान 3 हे बरोबर आहे. प्रश्न 18वा, शिपाई बंडाच्या वेळी. प्रश्न 18वा, शिपाई बंडाच्या वेळी खालीलपैकी कोणता मुघल सम्राट दिल्लीवर राज्य करीत होता? याचे योग्य उत्तर आहे दुसरा बहादूर शाह. शिपाई बंडाच्या वेळी दुसरा बहादूर शाह दिल्लीवर राज्य करीत होता. 1857च्या शिपाई बंडाच्या वेळी बहादूरशाह जफर हा दिल्लीचा मुघल सम्राट होता. प्रश्न 19वा, यांचा समावेश असलेल्या समितीच्या शिफारशीनुसार राज्यपाल हे राज्याचे मुख्य माहिती आयुक्त आणि राज्य माहिती आयुक्तांची नियुक्ती करतात. याचे योग्य उत्तर आहे मुख्यमंत्री, विधानसभेतील विरोधी पक्षनेते आणि मुख्यमंत्र्यांनी नामनिर्देशित केलेले राज्याचे कॅबिनेट मंत्री.
प्रश्न 20वा, खालीलपैकी कशाचा अपुरा पुरवठा बेरीबेरी होण्यास कारणीभूत ठरतो? योग्य उत्तर आहे जीवनसत्व B1. Beriberi हा कुपोषणाचा आजार आहे जो B1 जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होतो. बेरीबेरी म्हणजे चालता येत नाही. हा रोग विशेषतः. प्रश्न 21वा, होम रूल लीग ही संज्ञा खालीलपैकी कोणत्या देशाच्या राजकीय पक्ष आणि तत्सम नावाच्या चळवळीपासून प्रेरित आहे? याचे योग्य उत्तर आहे आयर्लंड. त्यावेळी आयर्लंडमध्ये होम रूल चळवळ जोरात चालत होती. मग अशा प्रकारची चळवळ भारतात का होऊ नये अशी कल्पना 1915मध्ये ॲनी बेझंट यांनी मांडली. पहिली होम रूल चळवळ टिळकांनी बेळगाव येथे स्थापन केली. त्याच वर्षी अड्यार मद्रास येथे डॉक्टर ॲनी बेझंट यांनी त्यांची लीग स्थापन केली. प्रश्न 22वा, 2011च्या जनगणनेनुसार भारतातील शहरी लोकसंख्येची टक्केवारी किती आहे? याचे योग्य उत्तर आहे 31.16%. जनगणनेच्या आकडेनुसार 2011मध्ये देशाच्या प्रश्न 23वा, सार्वजनिक मालमत्तेचे रक्षण करणे व हिंसाचाराचा निग्रहपूर्वक त्याग करणे हे भारतीय राज्यघटनेत मध्ये नमूद केलेली एक तरतूद आहे. याचं योग्य उत्तर आहे मूलभूत कर्तव्य. भारतीय राज्यघटनेच्या अनुच्छेद 51(1) भाग 4A मूलभूत कर्तव्यांशी संबंधित आहे. स्वर्णसिंग समितीच्या शिफारशीनुसार हा अनुच्छेद 42व्या घटनादुरुस्ती कायदा 1976द्वारे भारतीय संविधानात जोडला गेला. प्रश्न 24वा, खालील समाजसुधारकांपैकी कोणाच्या आत्मचरित्राचे नाव माझी जीवनगाथा असे होते? संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीतही ते लढले होते. योग्य उत्तर आहे केशव ठाकरे. केशव सीताराम ठाकरे उर्फ प्रबोधनकार ठाकरे हे मराठी पत्रकार, समाजसुधारक, वक्ते, संयुक्त महाराष्ट्र चळवळीचे पुढारी होते. शिवसेनेचे संस्थापक बाळासाहेब ठाकरे हे केशव ठाकरे यांचे पुत्र आहेत. प्रश्न 25वा, खालीलपैकी कोण स्वातंत्र्यपूर्व भारतातील पहिल्या महिला कॅबिनेट मंत्री बनल्या? प्रश्न 25वा, खालीलपैकी कोण स्वातंत्र्यपूर्व भारतीय पहिल्या महिला कॅबिनेट मंत्री बनल्या? याचे योग्य उत्तर आहे विजयालक्ष्मी पंडित.
विजयालक्ष्मी पंडित 1937मध्ये. विजयालक्ष्मी पंडित या 1937मध्ये स्वातंत्र्यपूर्व भारतात कॅबिनेट मंत्री पद भूषवले होते. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.